बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए, चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए. जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, रुतबा उसका ऊंचा, रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया. बाप्पा मोरया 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 रे,
बोला श्री Chatrapati Shivaji Maharaj की हर हर.
Shivjayanti करायची असेल तर दुसरं काही करू नका, फक्त मित्रांनो छत्रपतीचे विचार तुमच्या आचरणात आणा. 1% विचार जरी तुमच्या आचरणामध्ये आले तर या महाराष्ट्राचा, या मराठी माणसाचा, या हिंदू धर्माचा विकास आणि प्रचार आणि प्रसार आणि मान उंचवल्याशिवाय राहणार नाही.
मी महाराजांविषयी एकच शब्द बोलेल की आपल्या भारतामध्ये सर्वात स्त्रीला जो फ्रीडम आहे, जो प्रोटेक्शन आहे, ते फक्त आणि फक्त महाराजांच्या विचारांमुळे.
अरे महाराष्ट्राचे सुपुत्र आम्ही, आम्हाला कमी काय? जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
Chatrapati Shivaji Maharaj आंच्या या विचारांचा वारसा आनंद अॅग्रो केअर आपल्या सोबत घेऊन चालतीये. Shivjayanti निमित्त आनंद अॅग्रो केअरने आपल्या Cricket च्या मॅचेस ठेवलेल्या आहे. आनंद अॅग्रो केअरला खरंच धन्यवाद, त्यांनी हा असा इतका उत्कृष्ट असा उपक्रम राबवलाय.
हानकी बाडी धुळे आवडीव, अरे हानकी बाडी धुळे आवडीव, हानकी बाडी धुळे आवडीव, अरे हानकी बाडी धुळे आवडीव.
पुढील चेंडू आणि सुंदर असा टोलावलेला तो या ठिकाणी.
भांडून रडून शिव्या बी खाऊन बाहेर पडली सारी. सुट्टीच्या वाराला खंडाच्या माळाला पोरं ही गोळार झाली. हे कुणी बी येऊ दे, किती बी येऊ दे, करून फुल तयारी. ऐकत नाही र कुणाच्या बापाला, तेंडल्या जगात भारी. अर पोरं ही कसली खेळत्यात र नादी नॉट, आन समजांची वाटच लावत्यात र नादी नॉट. पोरं ही कसली खेळत्यात र, समजांची वाटच लावत्यात र. नादाला यांच्या लागून तुमच्या डोक्याला लागल शॉट. हे राजा बी आजा बी आबाचा गजाबी, राजा बी आजा बी आबाचा गजाबी, तेंडल्यातली पोरं नुसती नादी नॉट. या गावातली पोरं नुसती नादी not not not.
काय बी झालं तरी सोडायचं नाही, चिडायचं पण मॅच जिंकायची हाय. बॅट वरून हित होत्यात वाद, वल्ली नाही पडली तर नशीबच बाद. सांगून ठरवून मारत्यात शॉट, आडवा जर आला तर खटक्याव बोट. आता कसं वाटतंय, गारगार वाटतंय, गाडीत नाही दम तरी टार टार वाजतय. हे राजाबी आजाबी आबाचा गजाबी, राजाबी आजाबी आबाचा गजाबी, त्यांच्यातली पोरं नुसती नादी नॉट. अरे पोरं ही कसली खेळत्यात रे नादी नॉट. पोरं ही कसली खेळत्यात रे, समजाची वाटच लावत्यात रे, नादाला यांच्या लागून तुमच्या डोक्याला लागल शॉट. हे राजाबी आजाबी आबाचा गजाबी, राजाबी आजाबी आबाचा गजाबी, त्यांच्यातली पोरं नुसती नादी नॉट. राजाबी आजाबी आबाचा गजाबी, त्यांच्यातली पोरं नुसती नादी नॉट.
हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे, जीतेंगे हर मंजर को हर मुश्किल को जीतेंगे, जीतेंगे सबकी नजरें सबके दिल को जीतेंगे। साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे।
काम करून घेण्याची कला महाराजांची थोडीफार तुमच्या अंगात आलेली आहे आणि हा मराठी माणसाचा आपला खरंच चांगला गुण आहे, तो या किल्ल्याच्या माध्यमातून मला दिसतोय. अप्रतिम. Salute and hats off your work.
बोला जय भवानी.
तुमच्या लेडीजचं क्रिएटिव्हिटी बघून आहे ना, असं प्राऊड फील होतं की आपल्या कंपनीमध्ये एवढ्या म्हणजे कलागुणांनी भरलेल्या लेडीज आहे आणि तुमच्यामध्ये कलागुण आहे, तो असाच जपा.
Thank you sir, thank you madam आणि thank you Anand agro केअरचा पूर्ण परिवार की त्यांनी आम्हाला आज ही संधी दिली की आम्ही आज काहीतरी इथे करून दाखवतो आहे. आपल्यातले कलागुण काय आहेत हे ओळखण्याची खरोखर आनंद अॅग्रो केअर आपल्याला खूप छान संधी प्रोव्हाइड करून देतं.
तो हाथ छोड़ना मत, जज्बात तोड़ना मत, हम तूफानों में बनके औलाद चले तो जीतेंगे, साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे।